यंदा महाराष्ट्रामध्ये पावसाची एंट्री ही आपल्याला अपेक्षेपेक्षा आधीच पाहायला मिळालेली होती, पण त्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये हवा तसा पाऊस सुरुवातीला आपल्याला पाहायला मिळालेला नाही. ऑगस्ट महिन्याची सुरुवातच जर आपण बघितली तर मुंबईमध्ये खास करून इतका पाऊस झाला नाही. नंतर म्हणजेच 15 दिवसानंतर ऑगस्ट महिन्याच्या काही भागांमध्ये महाराष्ट्राच्या पाऊस पडला. पण आत्ता आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये खास करून पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय. त्याचबरोबर अनेक भागांमध्ये विदर्भ असेल, मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाने जोरदार अशी हजेरी लावलेली आहे. हे सगळं का होत आहे? बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अरबी समुद्रामध्ये कुठली सिच्युएशन निर्माण झालेली आहे, आणखीन किती दिवस ती असणार आहे आणि पुढे जाऊन मुंबईला आपण बघितलं की कशा प्रकारे पावसाने झोडपलेलं होतं. आता हे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे हे पुढे कुठल्या दिशेला जाणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आता आपल्याला पावसाचा कहर पाहायला मिळणार आहे पुढे जाऊन, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही स्क्रीनवर जी पाहताय ते GFS model आहे. पावसाचे अंदाज जे असतात ना ते सतत 3-3 तासाने अपडेट्स होत असतात, त्याच्यामुळे एक तुम्हाला ठराविक जो अंदाज आहे पावसाचा हा पाहायला मिळणार नाही, कारण वाऱ्यांची दिशा असेल किंवा जी काही पश्चिम बंगाल असेल, बंगालचा उपसागर असेल किंवा अरबी समुद्रामध्ये जशी जशी सिच्युएशन तयार होते ती बदलत जाते, तसे तसे हवामानाचे अंदाज हे सुद्धा बदलत जातात आणि त्याप्रमाणे तुम्हाला अलर्ट हे दिले जातात. आता हवामान विभागाने 19 तारखेनंतर पुढच्या 4 ते 5 दिवसांसाठी काही नवीन अंदाज दिलेले आहेत. GFS मॉडेलमध्ये सुद्धा जे आहे ते आपल्याला नवीन अंदाज पाहायला मिळतात आणि कशा प्रकारे कमी दाबाचं क्षेत्र पुढे सरकणार आहे हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. जी इमेज तुम्ही स्क्रीनवर पाहताय तुम्हाला दिसेल ती GFS model आहे. IMD ने ही इमेज जारी केलेली आहे. लाल कलर तुम्हाला दिसतोय म्हणजेच काय तर एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे जे पुढे पुढे जात आहे, वरच्या बाजूला जे जात आहे जे आता कोकण किनारपट्टीवर आहे. कमी दाबाचं क्षेत्र म्हणजेच काय तर ज्या ठिकाणी चक्राकार वाऱ्यांची परिस्थिती निर्माण होते, जोरदार वारे एकमेकांभोवती रिंगण घालू लागतात आणि ते वारे जेव्हा वरच्या दिशेला जातात तेव्हा त्या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं आणि यामुळे काय होतं तर त्या भागामध्ये, त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये तुफान असा पाऊस होतो आणि हेच जे वारे आहेत ते हळूहळू पुढे पुढे सरकायला लागतात आणि त्या त्या परिसराला प्रभावित करायला लागतात. आता पुढे पुढे जसं तुम्ही जाताय, ही इमेज तुम्ही जर बघितली तर आता सध्या कोकण किनारपट्टीवर खास करून पालघर असेल, ठाण्याचा भाग असेल, मुंबई असेल, या सगळ्या किनारपट्टीवर आपण जर बघितलं तर आपल्याला पावसाचा धोका पाहायला मिळतोय.
आता 48 तासानंतर तुम्ही जर बघितलं की 48 तासानंतर ही इमेज कशा प्रकारे अपडेट झालेली आहे. इकडे बघा, आता तुम्हाला दिसेल की लाल जो कलर आहे तो गुजरातच्या दिशेला गेलेला आहे, तो वर गेलेला आहे. म्हणजेच काय तर हळूहळू हे कमी दाबाचं क्षेत्र वर वर सरकत आहे. आता अजून आपण 72 तासानंतर काय परिस्थिती आहे ती जर बघितली तर हे बघा, वरच्या दिशेला कमी दाबाचं क्षेत्र गेलेलं आहे. म्हणजेच आता तारीख इथे आहे 22 तारखेला महाराष्ट्रामध्ये कोकणाच्या किनारपट्टीवर जे पावसाचं सावट होतं ते नसणार आहे. पण ही अरबी समुद्रातील कमी दाबाच्या क्षेत्राची परिस्थिती मी तुम्हाला सांगितली. इकडे दुसऱ्या बाजूला बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा एक कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू तयार होत आहे. त्याची सिच्युएशन जर तुम्ही 96 तासानंतर बघितली तर हे बघा, ते सुद्धा हळूहळू जे आहे ते दक्षिणेच्या बाजूला दक्षिण भारताकडे सरकत आहे. आणि पुढे जाऊन 120 तासानंतर तुम्ही जर बघितलं म्हणजेच 24 तारखेचा अंदाज जर बघितला तर इतकं ते भारताला प्रभावित नाही करणार आहे. पश्चिम बंगालच्या साईडला किंवा बांगलादेशच्या साईडला पूर्वेच्या बाजूला ते आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र गेलेले दिसत आहे. पण अरबी समुद्रामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र होतं ते वर वर जाऊन म्हणजेच काय तर गुजरातच्या बाजूला जाऊन त्याचं रूपांतर जे आहे ते कमी दाबाचं क्षेत्र जे आहे त्याची इंटेन्सिटी कमी होणार आहे आणि पावसाचा जोर जो आहे तो 22 तारखेनंतर कमी होऊ शकतो असा एकूणच अंदाज आपल्याला पाहायला मिळतो. आता इमेजेस पुन्हा एकदा IMD ने जे काल अंदाज दिलेले होते त्यामध्ये बदल झालेले आहेत, पुन्हा एकदा नवीन अंदाज दिलेले आहेत. ते नवीन अंदाज कशा प्रकारे आहेत त्यावर सुद्धा आपण एक नजर टाकूयात. आपण जर 19 तारखेचा अंदाज बघितला म्हणजे आजचा दिवस हा व्हिडिओ तुम्ही जेव्हा बघाल तोपर्यंत जवळजवळ संपत आलेला असेल, पण तरी सुद्धा त्याप्रमाणे तुमच्या भागात पाऊस पडला का हे कमेंटमध्ये सांगा. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे आणि नाशिकला रेड अलर्ट आहे, मुंबईला रेड अलर्ट आहे 19 तारखेसाठी. सिंधुदुर्ग, धुळ्याला ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजेच काय तर मुसळधार पाऊस पडेल पण धोक्याचा पाऊस हा नसणार आहे. बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट आहे, धोका नसणार आहे पण पाऊस जो आहे मध्यम स्वरूपाचा येलो अलर्ट म्हणजेच काय तर पाऊस असणारच आहे. आता रेड अलर्ट चंद्रपूरला सुद्धा 19 तारखेला इथं पाहायला मिळतोय. 20 तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर 20 तारखेला रायगड आणि पुण्यामध्ये आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळतोय. म्हणजेच उद्याच्या दिवशी सुद्धा रायगडमध्ये आणि पुण्यामध्ये धोक्याचा मुसळधार, अतिमुसळधार पाऊस असणारच आहे. पालघर, ठाणे, रत्नागिरी आणि कोल्हापूरचा अर्धा भाग, साताऱ्याचा अर्धा भाग, नाशिक आणि नंदुरबारमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. या भागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस असणार आहे. विदर्भातील सगळ्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच काय तर या भागामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा, हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मराठवाड्यामध्ये 20 तारखेला पाऊस नसणार आहे, ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. आता 21 तारखेला तुम्ही जर बघितलं तर आपल्याला दिसतोय की कोकणाला येलो अलर्ट दिलेला आहे, म्हणजेच काय तर पाऊस हळूहळू 20 तारखेनंतर कमी होणार आहे. फक्त पुण्याला ऑरेंज अलर्ट दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता इकडे 22 तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर 22 तारखेला फक्त रायगड, रत्नागिरी, पुणे आणि साताऱ्यामध्ये येलो अलर्ट आहे, बाकी सगळ्या ठिकाणी ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. 23 तारखेला विदर्भामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच विदर्भामध्ये पाऊस असेल आणि रायगडमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आता पुढच्या 5 ते 6 दिवसांचा हवामानाचा हा अंदाज होता आणि आपण बघितलं की 21 तारखेनंतर पावसाची तीव्रता कमी होणार आहे, कारण कमी दाबाचं क्षेत्र वरच्या बाजूला जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊस, जुलै आणि ऑगस्ट महिना जर आपण बघितलं तर पावसाची तीव्रता आपल्याला जास्त पाहायला मिळते, पण यंदाचा पाऊस आपल्याला जूनमध्येच, मे आणि मे मध्ये खास करून खूप जास्त पाहायला मिळाला. पण जेव्हा त्याचे दिवस होते ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला तितका हवा तितका पाऊस पाहायला मिळालेला नाही. पण आत्ता जर तुम्ही बघितलं तर आता कुठेतरी हा पाऊस आपल्याला रौद्र रूप घेताना पाहायला मिळतोय. अनेक भागांमध्ये नुकसान झालेलं आहे, नद्यांना पूर आलेला आहे, अनेक ठिकाणी भूस्खलन झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पुढच्या काही दिवसांचा अंदाज घेणं महत्त्वाचं होतं आणि पुढच्या 4 ते 5 दिवसांचा हा अंदाज होता. तुमच्या भागामध्ये काय परिस्थिती आहे, आणखीन तुम्हाला काही प्रश्न असतील हवामान रिलेटेड ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.